आलीच नाही तर बघ उचलून.
जवळजवळ 1000 एक पिल्लं असतील वटवाघळाची.
यो पडला पडला. नमस्कार मित्रांनो, तर असं तऱ्हेने आपला हा Malvandi Vloggersचा पहिला व्लॉग आहे. तर इथे आपण आज जाणार आहोत तिकोनापेठ या किल्ल्यावर. खूप मस्त किल्ला आहे. तर आज त्या किल्ल्याची आपण सैर करणार आहोत आपल्या अख्ख्या फॅमिलीसोबत. मस्त सगळ्या गाड्या वाड्या निघतायत. हे पण आहेत आपल्यासोबत आपले बंधू, ते या गाडीत येत आहेत आणि मामा आमचे ते ही गाडी चालवत आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला?
आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत तिकोना किल्ल्यावर, कारण की खूप मस्त वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पण थोडा थोडा येतोय. तर त्या पावसाच्या वातावरणामध्ये आज ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी काल भाऊबीज झाली आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचा आनंद घेण्याची मजा वेगळीच असते. त्यासाठी आम्ही निघालोय आता तिकोना किल्ल्यावर.
यो चला निघूया, ह्या सफरला सुरुवात करूया मित्रांनो.
हे बघा, हे चैतन्य पवार, ही आमची गाडी. हे ओम सर आमचे गाईड आहेत, त्यांना काय माहिती नाहीये किल्ल्याचं. आणि हे बघा या दोघी बाहेरे आणि शिरप्या.
हा बघा हा लंगडा चालून दाखवा एकदा.
आम्ही आता किल्ल्यावरती चाललो तिकोण्यावरती. तो किल्ला तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता तो किल्ला.
बंद करा व्हिडिओ, आम्हाला जायचंय लवकर.
त्या किल्ल्यावरती चाललोय ना, ह्यांनी दाखवला नाही नीट. आम्ही तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवतो जाऊन. आता फोर व्हीलर निघाली एक, तिच्या मागं दुसरी निघणार आहे आमची फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर. मामा आलाय वरती आमचा, मस्त. काका आले त्यांच्या मागं.
आम्ही छत्रपतींच्या अनेक किल्ल्यांपैकी एक असलेला तिकोना किल्ला आणि त्याला जुनं नाव पण आहे एक वितंडगड असं जुनं नाव आहे, वितंडगड.
किल्ल्यावर बहुचर्चित बहुचर्चित गोवितान.
तर त्या किल्ल्यावर आम्ही आता निघणार आहोत. यशचे पप्पा आणि मी, मामा. किती 8:30 वाजलेले आहेत. आम्ही निघतोय तिकोना किल्ल्यावर.
बाईकवर येत आहे ना
हर हर
आम्हाला? तू ये आतमध्ये.
महादेव
देव.
हर हर.
चला, अरे घ्या त्यांना आतमध्ये.
जय म्हातार बाबा.
महाराष्ट्राचे महाराज. हा आमचा बन आहे म्हातार बाबाचा, पवारांचा पूर्वज. काय खतरनाक धुकं आहेत रे बाबा बाबा, असं वाटतंय पाऊस चालू आहे वरती, एकदम ओरिजिनल. कसे कसे बसायला लागतंय का घरी? डायरेक्ट या.
तर आता अशा तऱ्हेने आपण इथून निघालेलो आहोत घरून. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला तिकोन्यामध्ये पोहोचवण्यामध्ये, पोहोचायला आपल्याला किती वेळ लागतोय बघूया.
हे लाल
मागून आपली फोर व्हीलर पण येते. आम्ही तिघ जण
नवीनच ब्लॉगर नवीन आहे, त्यामुळे सांभाळून घ्या सगळ्यांनी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
करायचं.
मज्जा येणार तुम्हाला, म्हणजे येणारच. हे आमचं गाव आहे.
शहरात भेटन का ही माझ्या?
पैसे देऊन येतात लोक इकडं, पैसे देऊन.
पैसे देऊन येतात.
पण आम्ही इथं हमेशा फुकट येतो.
हा, हे आमचं घरच आहे.
कोकण म्हणजे आमचं गाव आहे.
प्रत्येकाला गाव हे असलंच पाहिजे. आता तुम्हाला एक एवढा सुंदर म्हणजे सुंदर नजारा दाखवतो ना एक दोनच मिनिटामध्ये.
तर आपण सोबत गाडीचं मायलेज बघू आता. एकच कांडी आहे.
एकच कांडी आहे. हे मावळ तालुक्यात, पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यामध्ये मळवंडी ठुले हे आमचं गाव. तर आता आम्ही चाललोय तिकोना किल्ल्यावरती. तर त्या किल्ल्याचा इतिहास असा आहे, तिथले एक सैनिक म्हणजे सेनापती, मी नाव नाही घेणार त्यांचं, तुम्ही ते गुगल करा म्हणजे ते तुम्हाला कळेल की इतिहास काय.
तर गुगल करा, गुगल करा. आपला रूट असणार आहे इथून असा त्या डोंगराच्या तिकडून मागून तसं वरती.
वरती तिकडं
असं इथून पायी गेलो असतो तर आपण सरळ गेलो असतो, पण आता आपण जाणार आहे इकडून इकडून इकडून. आपली गाडी गेली पुढे बघा, तिथून तसं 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 तिकडं.
अगं बे, ऑफरोडिंग बघा, ऑफरोडिंग.
ट्रिपल सीटची ऑफरोडिंग.
निवांत जाऊ द्या. अंग असं.
गाईज आपली हिमालयन निघाली इथून. तर चला, हिमालयनवरती ट्रिपल सीट आहे, पण चालते आपली हिमालयन, घसरली नाही कुठं.
एक प्लेअर इंजेड आहे, म्हणजे मीच इंजेड आहे एका पायाने.
इंजर्ड प्लेअरला दाखवा, त्याच्यामुळं सबस्टिट्यूट गाडी चालवतोय.
वाटणार नाही पण मी हाय इंजेड, माझा पाय जरा दुखतोय.
इंजर्ड आहे, इंजर्ड आहे. तुम्हाला वाटत नसेल गुगल करून बघा तुम्ही, इंजर्ड आहे.
येस येस येस. हा, तर आता वाजलेत 8 वाजून 45 मिनिटं.
आपण 50%
दिसणार नाही इथे जरा ब्राईटनेस उन्हामुळे.
दाखवतो तरी पण बघा,
50%च्या रस्त्याला पण नाही आलो आपण.
8:46 झालेत, तुम्ही बघू शकता. हे ऊन आलंय प्रखर, त्यामुळे काही दिसत नाहीये इतकं स्पष्ट.
आपण 50%च्या
मस्त मस्त आता सौंदर्य, खरं सौंदर्य उजळून निघणार आहे आमच्या गावाचं.
आम्ही शक्यतो जर आम्हाला धुकं भेटले पाहिजे ह्या हिशोबाने चाललोय, परंतु
हा, खास आम्ही धुकं बघण्यासाठी चाललोय किल्ल्यावरती. खास
धुकांचं दर्शन होईल का नाही हे आता तिथे गेल्यावरच कळेल.
लहानपणापासनं त्या किल्ल्याच्या अंगा खांद्यावरती तर आम्ही खेळलेलोच आहे.
लहानपण अख्खं आमचं इथेच गेलेलं आहे.
आमचं त्याच किल्ल्यावरती लहानपण गेलेलं आहे म्हणजे गावामध्ये. त्यामुळं आमचं काही ठरलं का आम्ही पहिले तिकोना किल्ल्याला महत्व देतो कुठं जायचं असेल तर, त्यामुळे चाललोय.
आम्ही गुरं चरायला म्हणलं तरी तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी जात होतो.
तर हा आपला पवना डॅम आहे इथे. इथून खूप साऱ्या गावांना पाणी जातं. आता ब्लॉगसाठीचे इतके प्रयत्न चालू आहे की माझा मध्ये इथे पापड झालेला आहे, एवढा गांडवी चेपलोय.
ब्लॉगसाठीचे कष्ट बघा आमचे कष्ट.
कष्ट. तर या कष्टासाठी एक सबस्क्राईब तर आम्हाला डिझर्व करतो मित्रांनो.
इकडे इकडे बघा, इकडं. वा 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 वा, इथं.
तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा दृश्यांचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही
मागं जाऊ नका रे, अरे पुढं वाका.
आता वाजले 9 वाजून 2 मिनिटं.
प्रवेशद्वार आहे बघा मामा, गाडी आमची एंटर झाली आता आतमध्ये.
चला तर चालली इथं तिकोना.
आई बघा बघा पायरी शिरपे बघा माग.
आता 9 वाजून 2 मिनिटं झालेत आणि आम्ही तिकोन्याच्या कमानीपाशी पोहोचलेलो आहोत.
तर इकडे आहे तिकोना आणि इकडे आहे वरती पौड. आपल्याला जायचंय या मार्गातून आतमध्ये. पुढे थोडं गेल्यावरती तिकोना येणार. इकडे तर रोड दाखवून द्या तुम्हाला. असं इथं फाटा भेटेल तिकोना आणि पौड, इथून आतमध्ये जायचंय. इथं किल्ले तिकोनाकडे मार्गस्थ असं दिलेलं पण आहे. तर चला हेच बघा, आपण ती कमान सोडून फक्त एक 5 मिनिटांनी तिकोनाच्या इतक्या जवळ आलेलो आहे.
कसे
बाईक तर सुसाट जाईन, पण आता कारवाल्यांना थोडी कष्ट करावे लागतील.
अब हम तो आए डामरी से,
काना काना भाकरी हानके.
खाना खाना भाकरी हान के हम आए.
आणि आपली कशी हिमालयन आहे, मग आपल्याला काय एवढा त्रास नाही होत.
सगळा दिवाळी का फराळ लेके आए ऊपर खाने को.
आपली होंडाची हिमालयन आहे.
आणि माग अल्ट्रॉज आहे आमची.
मागं टाटावाली अल्ट्रॉज आहे,
कुठला रस्ता कुठली वळण कस.
तर मित्रांनो, आपण एकदम तिकोन्या किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. इथे आता आपल्या होंडाच्या हिमालयनला पार्किंगला लावायची आहे. हा वरती आपला किल्ला आहे.
टाटाची अल्ट्रॉज मागे राहिली.
हे आपले ड्रायव्हर महाशय. तर आपल्या कारवाल्यांना खूप मशक्कत ते करायला लागली, त्यामुळे त्यांना थोडा वेळ लागला यायला. त्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहत इथे उभे राहिलो.
तिथे एक खिंड आहे, दोन डोंगरांच्या मधला एरिया. आपण तिथे एक मंदिर आहे, तिथे गाडी लावणार. तिथून ह्या अशा पट्ट्यानी सरळ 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 वरती आपलं फायनल डेस्टिनेशन.
मित्रांनो, अख्खी फॅमिली आता इथे तिकोन्याच्या पायथ्याशी आलेली आहे. इथं आपल्या गाड्या मस्त पार्किंग केलेल्या आहेत आणि आपल्याला आता इथे वर जायचंय किल्ल्यावर. तर चला, अशा तऱ्हेने आपली ट्रेकिंग सुरुवात करूया. हर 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 हर. तर आता इथे सुरू करूया आपल्या ट्रेकिंगला. तर मित्रांनो, इथून आहे गडाकडे जाण्याचा मार्ग, तुम्ही बघू शकता. इथून आपल्याला वरती जायचंय गडाकडे. करायची का मग सुरुवात ट्रेकिंगला? चला.
इतना चुभने लगा हूं सबको.
हर हर महादेव महादेव, जय शिवाजी, जय भवानी.
भवानी, जय शिवाजी.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली इथे ट्रेकिंग सुरू झालेली आहे. ही वाट आहे गडाकडे जाण्यासाठी.
अतिशय सुंदर
इथं सुरू झाल्या झाल्या जर कोणाला थकवा लागला तर ते इथे बसू शकतात. तर मित्रांनो, आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही ट्रेकिंग सुरू केलेली आहे. तर बघूया तिकोना बेटच्या वरती आपल्याला पोचायला किती वेळ लागतोय. खूपच असं घनदाट जंगल आहे. हे जंगल ज्यांनी उभं केलंय त्यांचं मी नाव नाही घेणार, तुम्ही गुगल करू शकता. पण खूपच भारी काम केले त्यांनी. अतिशय जबरदस्त असा हा चढ आहे. तर आपण पटापट पटापट चढूया इथे. अतिशय खतरनाक चढाई आहे. थोडं 5 मिनिटाच्या अंतरावर आपला दुसरा स्टॉप इथं आलेला आहे. अजून खूप स्टीप चढ आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती मोठा एक पायऱ्या आहेत, पण आपण पूर्ण प्रयत्न करूया. खूपच अतिशय असा स्टीप चढ आहेत. ओह अंगास
पवना तलाव, पवना लेक आणि पवना डॅम.
हा त्याच्यातला डिफरन्स.
डॅम झाले आम्ही, डॅम झाले आम्ही चालून चालून.
डॅम लागला आम्हाला चालून चालून.
सावकाश चला.
हे बघा इकडे डायरेक्ट पावसाच्या वेळेस पाण्यासकट माणसं देखील वाहून जातात.
हे पाहू शकता तुम्ही.
आला मागे या.
अरे दीदी, तू कुठे आहे?
चपलेवर विश्वास ठेवा.
हा, इथे चढताना चपलीवरती विश्वास ठेवणे फार गरजेचे आहे. चला, अतिशय मनमोहक दृश्य.
गडाच्या एकदम पृष्ठभागी म्हणजे काय सांगू
9:44 वाजले, 44.
44.
अतिशय जबरदस्त हे दृश्य आहे. इथून कोणाचाही कडेलोट होऊ शकतो. मित्रांनो, अजून पण आपण पूर्णपणे वरती नाही पोहोचलो आहोत गडाच्या.
मध्यंतरी पण नाही आला.
अजून खूप जायचं आहे वरती. आत्ताच कडे कपारे इतके जबरदस्त आलेत. अतिशय जास्त जोरात आहे हवेचा दाब, खूप जोरात हवा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला पहिला माकड आपल्याला भेटलेला आहे.
सारी उम्र मैं जो कर।
गेला. अरे आलंच नाही ते हेड. इथे अजून एक दुसरा स्पॉट आहे आपल्या रेस्टसाठी. लय जोरात हवा चालू आहे, केसांची अख्खी बँड वाजलेली आहे, पण तरी अजून गडाचा शेवट आलेला नाहीये, गडाचा टॉप आलेला नाही अजून.
मध्यंतरी नाही आले.
वाऱ्याच्या वेगाने धावत आलं या वादळ दाराशी आई. फुल जबरदस्त स्पीड मध्ये पळत चाललोय आम्ही. इथं एक बसायचा स्पॉट आहे. जबरदस्त असे स्टीप स्टीप चढ आहेत. हो, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत तिकोना किल्ल्यावरच्या पहिल्या दरवाजापाशी. हा दरवाजा म्हणजे एक प्रकारचा प्रवेशद्वार इतिहासाच्या वाटेवरचा. इथून पुढे चालताना आपण पाऊल ठेवतो त्या शतकांपूर्वीच्या काळात, जिथे शूर मराठ्यांनी या किल्ल्याचं रक्षण केलं होतं. या दरवाजाच्या आजूबाजूला अजूनही जुन्या काळाच्या खुणा दिसतात. दगडांची बांधणी आणि हवेत दरवळणारा तो जुना इतिहासाचा सुगंध. आता पुढे जाऊया आणि पाहूया पुढचा दरवाजा आणि किल्ल्याचं अटल सौंदर्य.
प्रांत भेद तुझ ठाव नसे,
प्रांत भेद तुझ ठाव नसे,
हिंदू धर्म समभाव असे, जय भवानी जय शिवराय.
हिंदू धर्म समभाव असे, जय भवानी जय शिवराय.
देशाच्या एकत्वाचे,
देशाच्या एकत्वाचे,
ध्येय पूर्तता करण्याचे,
ध्येय पूर्तता करण्याचे,
राज्य हिंदवी मोलाचे, जय भवानी जय शिवराय.
राज्य हिंदवी मोलाचे, जय भवानी जय शिवराय.
शिवरायांचा जय जयकार,
शिवरायांचा जय जयकार,
जिजाऊंचा जय जयकार,
जिजाऊंचा जय जयकार,
भारत भूचा जय जयकार, जय भवानी जय शिवराय.
भारत भूचा जय जयकार, जय भवानी जय शिवराय.
जय पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की भारत माते की हर हर
जय. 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 महादेव महादेव महादेव.
हर हर हर
तर मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याच्या मध्यंतरी आलोय. इथून वरती अर्धा किल्ला अजून बाकी आहे आणि आता आम्ही खूप थकल्यामुळे इथं आम्ही थोडा रेस्ट घेण्याचं ठरवलेलं आहे. थोडा वेळ इथं आराम करूया, मग पुढची पायी यात्रा आपली कंटिन्यू करू. आता खूप थकवा झालोय, थोडं पाणी वगैरे पिऊया आणि मग पुढे कंटिन्यू करूया.
60 रुपये थाळी, 60 रुपये थाळी. पिठलं भाकरी चला आम्ही आता बनवतोय, चला 60 रुपये थाळी.
यासाठी.
जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. स्वराज्य हो या मर्दांचं,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र.
शिवाजीराजानं केलं र काय?
मित्रांनो, हे आहे तिकोना किल्ल्यावरील चपेटदान मारुती मंदिर. या किल्ल्याचं एक विशेष आकर्षण. लोक सांगतात की ही मूर्ती शिवकालीन काळातील आहे आणि तिचं रूप खूप वेगळं आहे. इथे मारुती एका दानवावर चपेट मारताना दिसतात, म्हणूनच त्याला चपेटदान मारुती असं नाव पडलं. या ठिकाणाला जुन्या काळी किल्ल्याचं रक्षण करणारं देवस्थान मानलं जायचं. युद्धावर जाण्याआधी सैनिक इथे येऊन मारुतीचं दर्शन घेत असत आणि विजयासाठी आशीर्वाद मागत असत. अजूनही इथे उभं राहिलं की त्या काळातील शौर्य, भक्ती आणि विश्वास जाणवतो. जणू हा किल्ला अजूनही मारुतीच्या नजरेखाली सुरक्षित आहे. आम्ही इथे मारुती स्तोत्र व छोटीशी पूजा करून गडाच्या टोकाला जायला सुरुवात केली.
सकळा उठवी बळी सौख्यकारी दुःखहारी भूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदातरा पाताल देवता हंता भव्य सिंधू.
मित्रांनो, ह्या पार्टमध्ये आपण इथेच थांबूया, पण पुढचा पार्ट बघायला विसरू नका, कारण की त्या पार्टमध्ये आमच्यासोबत इतक्या गोष्टी घडल्या आहेत ज्यांच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही. हो, म्हणून पुढचा भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर ठेवा, कारण की जर मी तो भाग अपलोड केला तर तो लगेच तुमच्या फोनवर येईल. ह्या पार्टमध्ये इथेच थांबूया. Till then, stay happy, stay safe, good bye.